टेरर फंडिंग प्रकरणी अटकेतील आरोपींची पोलीस कोठडी ही वाढवण्यात आलेली आहे. हुझेफ अब्दुल अझीज शेखची 6 दिवसांची पोलीस कोठडी वाढवली गेली आहे. शेखवरती इसिस आणि इंडियन मुजाहिद्दीनला फंडिंग करत असल्याचा आरोप आहे. हुझेफ शेखच्या खात्यांमध्ये 64,000ची फंडिंग असल्याची माहिती समोर आलेली आहे. सरकारी वकिलांनी याबद्दलची माहिती दिली आहे.
आज ATS पथकाने हुझेफ अब्दुल अझीज शेख या आरोपीला पुढील रिमांडसाठी कोर्टात हजर केलं होतं. आज तपासी यंत्रणेने पुढील 14 दिवसांची रिमांडची मागणी कोर्टात केलेली होती, परंतु कोर्टाने तपासाची प्रगती, तपासात जे काही गोष्टींचा तपास करण्यात आलेला आहे व जो तपास बाकी आहे हे बघता आणि विशेषतः दुबई मार्फत जो काही मनी ट्रेल झालेला आहे हवाला माध्यमातून त्याचा तपास करण्याकरता 5 फेब्रुवारीपर्यंत, सोमवारपर्यंत आरोपीची पोलीस कस्टडी ही वाढवलेली आहे.